हाय, हॅलो, नमस्कार. तर मित्रांनो, आपलं या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इन्स्पेक्टर मंजू या मालिकेमध्ये आता मंजू देवीचा नवस पूर्ण करत असते. तर ती देवीपाशी जाऊन तिला मध्येच चक्कर येते व ती खाली पडते. तर आता तिथे बलमा, मंजूची आई अमृता हे सर्वजण असतात. ते खूपच घाबरून जातात व तिला उचलवण्याचा प्रयत्न करतात. अगं मंजू, उठ ना गं, काय झालंय तुला, असं बोलू लागतात. ते तर खूपच घाबरून जातात. बलमातच खूपच घाबरलेला असतो व वाघमारे मॅडम उठा ना असं म्हणू लागतो. आता बलमा वाघमारेला म्हणजेच मंजूला घेऊन हॉस्पिटलमध्ये येतो आणि हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर मंजूला शुद्ध आलेली असते. तर आता सत्यजितकडे मंजू जायला निघते. तर तिथे तिला पहिल्यांदाच मायाचा चेहरा दिसतो व ती मायाच्या चेहऱ्याला अजिबात घाबरत नाही. मायाला दुर्लक्ष करून ती लगेचच सत्यजितच्या ICU रूममध्ये जाते. तर आता सत्यजितला पाहून मंजूच्या डोळ्यामध्ये पाणी येतं व ती आता सत्याची माफी मागू लागते. सत्या मला माफ कर असं म्हणू लागते. सत्या मला माफ कर, मी ती गोळी तुझ्यावरती मुद्दामून झाडली नव्हती, खरंच मला काहीच कळलं नाही. सत्या हसून म्हणतो की मला माहिती आहे वाघमारे मॅडम, ती गोळी तुम्ही तात्यावरती झाडायला लागला होतात, पण चुकूनच माझ्यावरती लागली असं सत्या मंजूला म्हणत असतो. परंतु तुम्हाला एक सांगू का वाघमारे, तुम्ही तुमची ड्युटी निभावली हे मला खूप आवडलेलं आहे. कायद्याच्या विरोधात जाऊन मी हे सर्व करत होतो ना, त्यामुळे मलाच माझा खूप राग येत आहे असं सत्या मंजूला म्हणत असतो. मंजू आता सत्याची माफी मागू लागते व त्याला बोलू लागते, सॉरी सत्या, मला हे सर्व करायलाच नव्हतं हवं, तर आता हे सगळं घडलंच नसतं. तर आता सत्या म्हणतो, तुम्ही जे काही केलं वाघमारे ते बरोबरच केलेलं आहे. काय माहिती देवाला आपण जे पहिल्यांदा काही भांडलो होतो, आपल्या दुरावे जे निर्माण झाले होते ते दुरावे आता मिटवण्यासाठी आपल्याला हे सर्व घडवून आणलं असेल असं सत्या मंजूला म्हणत असतो. अशा प्रकारे सत्या व मंजूमधील वादविवाद संपूर्ण गायब होतात व आता पुढील भागामध्ये सत्या व मंजूची लव्ह स्टोरीला पुन्हा एक.